गणेश विसर्जनाच्या वेळी झालेल्या हाणामारीचा राग मनात ठेवून सुंदरनगर येथील युवकावर सात हल्लेखोरांनी कोयत्यानं वार करून त्याची निर्घृण हत्या केल्याचा प्रकार नाशिक रोड परिसरातून समोर आलाय. या प्रकरणी पोलिसांनी पाच हल्लेखोरांना ताब्यात घेतलंय. हा काल रात्री 11:30 वाजेच्या सुमारास त्याच्या मित्रांसोबत सुंदरनगर रोकडोबा वाडी मार्गे जयभवानी रोडकडे जात होता. शेख हा अण्णा गणपती रोडकडून रोकडोबा वाडी येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आला. यावेळी तिथे असलेल्या स्पीड ब्रेकरजवळ दबा धरून बसलेले हल्लेखोर आकाश तपासे, टक्या, झिंग्या, रवी राठोड, आकाश दिनकर व दोन अनोळखी युवकांनी शेख याच्यावर धारदार कोयत्यानं हल्ला चढवला. यामध्ये पाठीवर, डोक्यावर वर्मी मार लागल्यानं तो जागीच रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. हा प्रकार लक्षात आल्यावर आजूबाजूच्या नागरिकांनी शेख याला औषधोपचारासाठी बिटको रुग्णालयात दाखल केलं. यावेळी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. ही माहिती समजताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी यांच्यासह पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी आणि बिटको रुग्णालय या ठिकाणी धाव घेतली. यानंतर संशयितांचं शोधकार्य सुरू केलं. या दरम्यान गुन्हे शोध पथकानं पहाटेपर्यंत केलेल्या कारवाईत गुंड्या, रवी राठोड व आकाश दिनकर या तिघांना ताब्यात घेतले. आणखी दोघा संशयितांना ताब्यात घेण्यात आलं असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. पूर्ववैमनस्यातून घडलेल्या या खुनाच्या घटनेनं नाशिक पुन्हा एकदा हादरलं असून पोलिसांनी कायदा व सुव्यवस्था निर्माण करण्यासाठी कडक पावलं उचलावी अशी मागणी आता केली जाते. Bureau report, Nashik Mazha News, Nashik.